मित्रांनो, मराठी बिग बॉस हा आपल्या सर्वांना खूप आवडतो. चला मग मराठी बिग बॉसची अपडेट बघूया. पण त्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर इकडे निकी ही सूरजला राखी बांधत असते आणि म्हणत असते, जोपर्यंत या घरामध्ये आहेत ना तोपर्यंत मी एक वचन म्हणून तुला हे बांधत आहे. या घरामध्येच नाही तर घराच्या बाहेरसुद्धा मी तुझी रक्षा करेन असं निकी म्हणत असते. तर सूरजही तोच म्हणत असतो की खरंच मी पण तुझी या घराबाहेर पण रक्षा करीन. निकी म्हणत असते, केव्हाही तुला माझी गरज पडली ना रात्री अर्ध्या रात्री, तशी तुला तुझ्याकडे काही कमी नाही, पण कसलीही गरज पडली ना तर मला एक कॉल कर, मी तुझ्यासाठी हजर असते. आणि मी कुठल्याही शूटिंगमध्ये असली ना तरी पण मी तुझ्या कामासाठी पळत येईल असं निकी ही सूरजला म्हणत असते. तर सूरज म्हणत असतो, मी सुद्धा तुझ्या कुठल्याही कामाला परत येईल. तर सूरज हा निकी आणि सूरज हे एकमेकां गळाभेट करत असतात. तर लगेच सूरज हा निकीच्या पाया पडत असतो. तर इकडे सुलेखाताई तिथे बसेल असतात, सर्व काही बघत असतात. तर सुलेखाताईला आणि सर्वांना घरच्यांना वाटत असतं निकी हे सर्व काही नाटक करत आहे. पण तुम्हाला याबद्दल काय वाटत आहे? खरंच निकी बदलली की खरंच निकी हे सर्व काही ड्रामा करत आहे? निकीने खरंच मनापासून सूरजला राखी बांधून मनापासून भाऊ मानलं का, हे तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. तर घरच्यांना काय वाटेल? तर हे सर्व काही ड्रामा केल्यामुळे निकीला महाराष्ट्राची जनता काय म्हणेल हे आपल्याला आपल्या मनामध्ये खरंच खूपच उत्सुकता आहे. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा, हे निकीचा प्लॅन आहे की निकी खरा